फ्रेंड, मी ही गवारी तोडलेली आहे. मी आज डब्यासाठी गवार बनवणार आहे. आता मी याला भाजून घेणार आहे. बघा, हे त्यात कढाई ठेवलेली आहे. इथे सगळं कांदा टमाटा कापून ठेवलेले आहे. आता पहिले गवारी मी भाजून घेणार आहे. हे बघा, मी आता गवारी छानपैकी भाजून घेणार आहे. थोडीशी भाजून घेऊन मग धुवणार आहे. ज्याची त्याची पद्धत असते, माझी पद्धत जी आहे ते मी बनवून दाखवत आहे तुम्हाला. थोडंसं तेल घालून मी असं फ्राय करून घेत आहे. साहेबांच्या डब्यासाठी बनवत आहे मी सकाळी सकाळी. हे बघा, छानपैकी आता थोडीशी भाजलेली, अजून थोडीशी भाजणार आहे. थोडंसं हे बघा, डाग लागत आहे थोडं थोडं, अजून 5 मिनटं भाजणार आहे. हे बघा, छानपैकी आता भाजलेली आहे. आता मी धुवायला पाण्यात ठेवते याला. हे बघा, आता याच कढईमध्ये तेल टाकून फोडणी मारणार आहे. हे बघा, तेल टाकलेलं आहे. आता फोडणी मारून घेते. हे बघा, जिरे टाकले, मोहरी, कांदा, टमाटर, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. बघा, असं फ्राय करून घेत आहे मी. आता याच्यात मसाले टाकून घेणार आहे. हळद, मसाला आहे, मिरची पावडर आहे आणि हे लाल तिखट आहे. दोन्ही एकच कलर वाटतात. आणि मीठ. गवारी मला खूप आवडते, साहेबांना पण खूप आवडते. हे बघा, असं करून बघा, असं फ्राय करून छान घेतलेले आहेत. आम्ही ह्याच्यामध्ये गवार टाकणार आहे. हे बघा, असे टाकलेली आहे मी भाजी. हे बघा, अशीच आता वाफवायला जरा ठेवणार आहे. पाणी नाही टाकणार आता, थोडंसं 5 मिनटं वाफवायला ठेवणार आहे. काढत आहे आता. हे बघा, थोडीशी अशी वाफ दिलेली आहे. छानपैकी त्यालाच पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकत आहे मी. थोडीशी असं शिजायला टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग कूट टाकणार आहे. शिजायला ठेवणार आहे आणि आता चपात्या टाकून घेणार आहे.
हे बघा, चपात्याचं पीठ मळलेलं आहे, चपाती झालेली आहे, तवा ठेवलेला आहे. आणव गेलं आहे स्कूलला, त्याचा डबा दिला, त्याच्यासोबत सँडविच करून दिले त्याला. तर साहेबांना टिफिनला बनवत आहे. 10 वाजता आले की मग ते टिफिन घेऊन जातील. साहेबांना चपातीच आवडते. हे बघा, भाकर बिकर नाही आवडत आणि डब्याला त्यांना देते चपाती, पण घरी पण आल्यावर भाकर खावं म्हणतात, नाही त्यांना चपातीच आवडते. झाली माझी चपाती. इकडे गवारी ठेवली शिजायला मी, चपाती झालेली आहे. हे बघा, भाजी शिजत आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगाचं कूट घालणार आहे. जास्त पातळ बी बनवणार नाही, जास्त घट्ट बी बनवणार नाही, कूट घालणार आहे आता मी. हे बघा, कूट घातलेला आहे मी आता. हे बघा, थोडंसं आता वाफवून घेते आता थोडंसं. हे बघा, चपात्या झालेल्या आहे, भाजी शिजवायला ठेवलेलं आहे. झालेली आहे माझी भाजी. हे बघा, छान मस्त 5 मिनटं ठेवून आता जास्त पातळ बी नाही, जास्त सुकी पण नाही, एवढं तरी थोडंफार ठेवू. तुम्हाला माझी भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. गॅस बंद करणार आहे मी आता. तुम्हाला माझी भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. हॅलो, स्कूलमधून चला या, ये पटकन, डबा केला, ये पटकन, डबा द्यायचा त्यांना, ये ये पटकन आतमध्ये ये. ही बघा, सुक्की मस्त झालेली आहे. आता मी टिफिन भरत आहे त्यांचा. त्यांनाही अशीच आवडती, तशीच बनवलेली आहे. त्यांचा टिफिन भरत आहे. आत्ताच आला आहे आता स्कूलहून आला. आता मी त्यांचा टिफिन भरत आहे. चपात्या दिले डब्यामध्ये, भाजी दिलेली आहे, पॅक करत आहे आता त्यांचा डब्बा. पॅकिंग केलेली आहे डब्बा आणि पाण्याची बॉटल. पिलू, हे घे डॅडीला दे, हे घे डॅडीला दे.
आला तुमचा डबा.
बनवते नाश्त्याला आता. आणावालेला आहे शाळेतून, त्यांनी पण म्हणला मला पण नाश्ता करायचा आहे मम्मी. हे बघा, मी पोहे बनवत आहे नाश्त्याला आता माझ्यासाठी आणि आणवसाठी. साहेब गेले डब्बा घेऊन, आता आम्ही दोघं मिळून नाश्ता करणार आहे. मी करते पोहे. हे बघा, कांदा टाकलेला आहे, सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आता मी पोहे करत आहे. हे बघा, हळद टाकत आहे आणि मीठ.
हे बघा, लालसर झालेले आहे. आता मी पोहे टाकून घेत आहे याच्यात. बघा, पोहे टाकून घेतलेलं आहे मी. पोहे झालेले आहेत. झटपट बनवून घेतले. अनवला नाश्ता करायचा आहे, मला पण करायचा आहे. हे बघा, माझे झाले पोहे. हे बघा, पोहे माझे झालेले आहे तयार. आता मी देत आहे अनवला. अनव, चल हे घे, नाश्ता कर, चल घे. बघा, अनवला खूप गरम होतंय म्हणून कपडे काढलेला आहे. हे बघा, आता नाश्ता करत आहे अनव. हा कर बाबू, तू खातो का तुझ्या हाताने मी खाऊ घालून?
मी खातो, पण आता गरम आहे की थांब, थंड चालू दे.
कुठला विचार करत होता बाळा? कुठला विचार करत होता? बघ, पोहे पटकन खा.
तू तू तू.
चला, मी आणि अनव आता नाश्ता करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
झालेत पोहे पिलो? मस्त झालेत ना?
स्वादिष्ट.
स्वादिष्ट झालेत. ओके ओके, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय. खावा पटपट.